श्रीराम समर्थ प्रस्तुत आहेत श्री, प्रस्तु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितिन गोर्हे प्रवचन क्रमांक एकशे तीन सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय सत्संगती एखाद्या दारूबाजाप्रमाणे विषयी मनुष्य वागत असतो त्याला सर्व कळते पण वळत नाही एकीकडे तो स्वतःला परमात्म्याचा अंश म्हणवतो आणि दुसरीकडे विषयांच्या आहारी जातो खरोखर भक्तीशिवाय सर्व काही वाया आहे संतांजवळ राहावे आणि भक्तीचे साधन करावे आपल्याला काही करायचे उरले आहे असे जे वाटते ते न वाटू लागले म्हणजे साधनात प्रगती झाली असे समजावे भगवंताची भक्ती घडायला गुरुसेवा हे एक मुख्य साधन आहे जो शिष्य आज्ञा पाळतो त्याला भेटणे गुरुला भागच पडते वास्तविक गुरु मनात काही इच्छाच घेऊ देत नाही म्हणून कामधेनूपेक्षाही गुरु श्रेष्ठ आहे अत्यंत तळमळीशिवाय भगवंताचा योग शक्य नाही संत समागम प्रारब्धाने होतो पण समरीतीने जाता आले की खरा समागम घडतो पण आमचा मार्ग विषय आहे म्हणून संत भेटूनही त्यांचा समागम आपल्याला होत नाही विषयामध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनात कालवा कालव होते त्याची आपल्याला कल्पनाही येणार नाही आपली बुद्धी आपल्याला समाधानाप्रत नेत नाही तर दुसऱ्याची मदत घेणे आवश्यक आहे अशावेळी ज्याची मदत आपण घेतो त्याचे आपण ऐकायला नको का भगवंताच्या जिज्ञासेचा मार्ग आक्रमायला संतांनी सांगितले संतांना जिज्ञासा मूळचीच असते आपल्याला ती नाही म्हणून ती उत्पन्न करणे भाग आहे काही केल्याशिवाय सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती हा होय सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे ज्याचे भाग्य थोर असेल त्यालाच ती लाभेल एखादा मनुष्य भोवऱ्यात सापडला तर त्याला बाहेर काढण्याचे दोन मार्ग आहे एक मार्ग असा की दुसऱ्या चांगल्या पोहणाऱ्याने त्या भोवऱ्यामध्ये उडी मारून तो फोडायचा आणि बुडत्याला बाहेर ओढून काढायचे पण यासाठी फार शक्ती लागते दुसरा मार्ग असा की आपणच भोवऱ्यामध्ये बुडी मारून तळाशी जायचे आणि खालून बाहेर निघायचे विद्वत्ता ही भोवऱ्यासारखी आहे वरवर पाणी फिरत असते तरी तळाशी ते संथ असते तसे जे लोक वरवर विद्या शिकवतात ते वादाच्या आणि मतांतराच्या चक्रात सापडतात पण जे खाली तळाशी जातात त्यांना खरे काय ते आपोआप कळते आणि ते सगळीकडे एकच असते विद्येच्या भोवऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम फार मोठ्या संतांचे असते शहाण्याने त्या भानगडीत न पडावे हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हे खरे संतांचे काम होय कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे त्यात आपलेच घुसडू नये श्रीराम समर्थ